हरिओम. आज आपण परमपूज्य गुरुदेवांच्या पावन या नामावर चिंतन करू. ओम पावनाय नमः. ओम पावनाय नमः. पावन या शब्दाचा सरळ साधा अर्थ म्हणजे पवित्र, शुद्ध, स्वच्छ. गुरुदेव पावन होते याचा अर्थ कुठल्याही प्रकारचं किल्बिष, पाप, अज्ञान किंवा विकार, कामक्रोधादी विकार जे मनाला मळवतात ते त्यांच्यामध्ये नव्हते. आणि ह्या सगळ्या विकारांचं कारण जे असतं ते म्हणजे अज्ञान. कारण शरीर आपण कितीही वेळा स्वच्छ केलं तरी ते पुन्हा पुन्हा मळतंच, घाण होतंच, आतून बाहेरून पुन्हा पुन्हा. कपडे आपण किती वेळा धुतले तरी ते पुन्हा मळतात. आपली जी नाक, डोळे, कान ही इंद्रिय आहेत तीसुद्धा तशीच. आपलं मनसुद्धा आपण जप करून किंवा सगळ्यांना सद्भावना देऊन, सगळ्यांना क्षमा करून आणि आपणही सगळ्यांची क्षमा मागून असं जरी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे चित्तस्य शुद्धये कर्म, निस्वार्थ कर्म करून आपलं कर्तव्य कर्म ईश्वरार्पण बुद्धीने उत्तम रीतीने करून मन शुद्ध केलं तरीही ते पुन्हा अशुद्ध होण्याचा संभव आहे, जोपर्यंत की ज्ञान होत नाही, आपल्याला आत्मज्ञान होत नाही. एकदा आत्मज्ञान झालं की मात्र पुन्हा अज्ञान आणि त्याच्यातून उद्भवणारे बाकीचे सगळे विकार आणि दुःखरूप बंधन हे काही येत नाही. परमपूज्य गुरुदेवांनी अथाह साधना करून हे आत्मज्ञान प्राप्त केलं होतं. त्यांनी आपले गुरु परमपूज्य स्वामी चिदानंद शिवानंद स्वामी आणि परमपूज्य स्वामी तपोवन महाराज यांच्या मनात आपल्या कळकळीच्या प्रयत्नांनी आणि सेवेने वात्सल्य जागवलं होतं आणि म्हणून त्यांच्या कृपेने त्यांना आत्मतत्वामध्ये निष्ठा प्राप्त झाली होती, दृढ स्थिती प्राप्त झाली होती, साक्षात्कार झाला होता सत्याचा. आणि म्हणून जे मूळ अज्ञान हेच मोठं पाप आहे, मोठं किल्बिष आहे, तर ते नसल्यामुळे ते पावन झाले होते. आणि हे एकदा शुद्धता मिळाले की मग मनातले जे प्रिय अप्रिय, तिरस्कार, रागद्वेष इत्यादी अनासक्ती, हे आसक्तीमुळे जे उद्भवणारे सगळे दोष आहेत ते त्यांच्यामध्ये नव्हते. असे ते या स्तरावर सुद्धा पावन असे होते, शुद्ध. बुद्धीमधले विकृत हेतू किंवा हे नसल्यामुळे ते बुद्धीच्या स्तरावरही पावन होते. आणि अर्थातच त्यांचं व्यक्तिमत्व तुम्ही जेव्हा पाहता तेव्हा परमपवित्र आणि शुद्ध असं ताबडतोबच आपल्याला ते जाणवतं. अंतर्बाह्य निर्मळ असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अध्यात्माप्रमाणे पावन म्हणजे शुद्ध ते की जेव्हा ते अद्वैत आहे. द्वैत हीच मोठी घाण किंवा कचरा आहे. जोपर्यंत अद्वैत आहे तोपर्यंत ते शुद्ध आहे. जसं शुद्ध जल आहे, पावन जल आहे, आणि त्या जलामध्ये थोडीशी माती पडली किंवा काही पेंढा पडला, कचरा काड्या पडल्या तर ते अशुद्ध झालं. म्हणजे जे एक आहे त्याच्यामध्ये द्वैत दुसरं काही आलं की ते अशुद्ध झालं. कलंकरहित असा एक शुद्ध कपडा आहे, वस्त्र आहे, तर ते जोपर्यंत ते स्वतःच आहे तोपर्यंत शुद्ध आहे. त्याला तेलाचा डाग लागला, कुठला रंग लागला की ते अशुद्ध झालं. त्याचप्रमाणे अद्वैत जोपर्यंत ते निर्विकार, निर्विकल्प, विचारसुद्धा तिथे दुसरा विचारसुद्धा, विचार, विचारक, विचार करणारा आणि विचार ज्याचा आहे तो विषय विचाराचा, अशी कुठलीच त्रिपुटी किंवा द्वैत तिथे नाही. अशा प्रकारे शांत झालेले जे मन आहे, निर्विचार, ते पावन आहे आणि ते गुरुदेवांचं स्वरूप आहे.
म्हणून म्हटलं ओम पावनाय नमः. त्यांच्या कृपेने कमीत कमी ध्यानाच्या वेळेत तरी आपण हे पावन असं जे आपलं आत्मस्वरूप आहे ते जाणावं, अनुभवावं आणि ते होऊन राहावं. गुरुदेव सांगतात की rooted in yourself, work on in the world. त्या आत्मतत्वामध्ये स्थिर होऊन आपण आपल्या जगामध्ये उत्तम असं जीवन जगावं, इतरांनासुद्धा मार्गदर्शक, प्रेरक, स्फूर्तिदायक होईल अशा प्रकारे. ओम पावनाय नमः. हरि ओम.